नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
जनसुरक्षा विधेयकाच्या निषेधार्थ मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाकडून जागोजागी प्रचंड मोर्चे. आज वाडा तहसीलदार कार्यालयावर भारताचा कम्युनिस्ट पक्ष मार्क्सवादी वाडा तालुका कमिटी जिल्हा पालघर यांच्या वतीने वाडा शहरांमध्ये विराट मोर्चा काढण्यात आला. सरकारचे हे विधेयक शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी आणण्यात आले असल्याचे सांगितले जात असेल तरीही प्रत्यक्षात जनतेचे ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या सर्वच प्रामाणिक व्यक्ती व संघटनांचा आवाज दाबवण्यासाठीच हे विधेयक आणले जात आहे. जनतेस संवैधानिक अधिकार काढून घेऊ पाहणाऱ्या राज्य सरकारच्या या कृतीस मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष जाहीर निषेध करत असून सरकारने हे विधेयक विना विलंब मागे घ्यावे अशी मागणी करत या जनसुरक्षा विधेयकाच्या निषेधार्थ प्रचंड मोर्चा काढण्यात आला. या मोर्चाला हजारोच्या संख्येने कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच कार्यालयाच्या समोर महाराष्ट्र राज्य कमिटी सदस्य comrade Kisan Gujar, comrade Chandu Dhangada, comrade Prakash Chaudhari, comrade Anil Patil, comrade Dilip Gotarne मोठ्या प्रमाणात जनसमूह उपस्थित होता. वार्ताहर इंडिया न्यूज अठ्ठावीस साठी कॉर्डिनेटर वैभव आळशीच्या जोडीला प्रणय प्रभाकर पाटील, पालघर जिल्हा ब्युरो चीफची रिपोर्ट.
ठाणे पालघर जिल्हा कमिटी बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालयावर धडक मोर्चा कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आज इथं आलेला आहे. आपल्यासोबत आहेत किसन गुजर, कॉम्रेड किसन गुजर आहेत, दिलीपजी गोतारणे आहेत, comrade Prakash Chaudhari, comrade Chandu Dhangada, comrade Dilipji Patil, Anil Patil.
आज जो मोर्चा आला आहे हा मोर्चा देवेंद्र फडणवीसच्या सरकारने विधानसभेत जे जनसुरक्षा विधेयक सादर केले ते जनसुरक्षा विधेयक रद्द झाले पाहिजे, मागे घेतले पाहिजे, ही पहिली आणि प्रमुख मागणी आमच्या ह्या मोर्चाची आहे. दुसरी मागणी आहे की ज्या स चार श्रमसंहिता चार वर्षापूर्वी मोदी सरकारने मंजूर केल्या, एकोणतीस कामगार कायदे जे कामगार कर्मचाऱ्यांच्या हिताचे होते ते रद्द केले आणि कामगार कर्मचाऱ्यांना गुलाम बनवणारा हा श्रम चार श्रमसंहिता त्यांनी मंजूर केल्या, त्या श्रमसंहिता लागू करण्याचं लाट देवेंद्र फडणवीसच्या सरकारने सुरू केलेलं आहे. आमचं म्हणणं आहे या चारही श्रमसंहिता रद्द झाल्या पाहिजे. तिसरं, आत्ताच अलीकडे देवेंद्र फडणवीस सरकारने शिक्षणामध्ये गोंधळ सुरू केलेला आहे. पहिलीपासून हिंदीची सक्ती केलेली. हा महाराष्ट्र आहे, महाराष्ट्रामध्ये माणूस जन्माला आला, लहान मूल सुद्धा सुरुवातीला आई म्हणतं, माय म्हणतं, हिंदी कुणीही बोलू शकत नाहीत. आज जे कर्मचारी आहे त्याच्यामध्ये नव्वद टक्के नाही, नव्याण्णव टक्के मराठी बोलणारे आहे, तरी हिंदीची सक्ती ही अ- अनाकलनीय आहे. मराठीची सक्ती केली असती आणि केली आहे ते चालतंय. पाचवीपासून हिंदी आहे, पाचवीपासून इंग्रजी आहे. मग आमचं म्हणणं आहे की यांनी इंग्रजी पण सक्तीची करावी किंवा हिंदी रद्द करावी आणि इंग्रजी पण रद्द करावी. जनसुरक्षा कायदा जो आहे हा एकोणीसशे अठ्ठावीस साली ब्रिटिशांनी आणला होता आणि त्याच वेळेला ट्रेड डिस्प्यूट बिल आणलं होतं, जसं आता श्रमसंहिता अंमलबजावणीसाठी आणलेले आहेत. ह्या जनसुरक्षा कायदा आणि ट्रेड डिस्प्यूट बिलच्या विरोधात त्यावेळेला शहीद भगतसिंग, राजगुरू, बटू बटुकेश्वर दत्त यांनी तिथल्या बैऱ्यांना जागा करण्यासाठी संसदेत बॉम्ब फोडला होता. तेच विधेयक आज इथे फडणवीस सरकारने अंमलबजावणीसाठी आणलेलं आहे. आमचं म्हणणं आहे की फडणवीस सरकार जागे व्हा. हे सर तुम्ही विधेयक पास कराल तर लोकशाही संपवाल. ही लोकशाही आम्ही संपू देणार नाही. लाल बावट्याचे पाईक, लोकशाही मानणारे लोक आणि म, जनता तुमच्या विरोधात गेल्याशिवाय राहणार नाही. हे काय चालवलं यांनी? यांनी म्हणजे ब्रिटिशांनी त्यावेळेस कायदा जो आणला होता जनतेचं तोंड बंद करण्यासाठी आणला होता, पण तो कायदा ते पास करू शकले नाही. आता सुद्धा आम्ही सांगतो की तुम्ही, आम्ही म्हणतो म्हणून नाही, जनतेचा आवाज म्हणून तुम्ही हे विधेयक मागे घ्या. श्रमसंहिता अंमलबजावणीसाठी ज्या घेतलेल्या आहेत ते सुद्धा तुम्ही रद्द करा आणि हिंदीची सक्ती मागे घ्या. या पद्धतीच्या मागण्या आमच्या आहेत आणि ह्या मागण्या जर मंजूर नाही झाल्या तर येत्या वीस मे रोजी संपूर्ण भारत बंद झाल्याशिवाय राहणार नाही, संपूर्ण महाराष्ट्र बंद झाल्याशिवाय राहणार नाही, कोणतीही फॅक्टरी चालणार नाही, कोणत्याही रस्त्यावर गाडी चालणार नाही. हा भारत बंद पूर्णतः यशस्वी केल्याशिवाय कामगार, कर्मचारी आणि लाल बावट्याचे पाईक असलेले सर्व लोकशाहीवादी लोक वीस मेचा भारत बंद यशस्वी करतील. आजच्या मोर्चाला आलेल्या सर्वांचं मी आभार मानतो आणि हा मोर्चा आता शिष्टमंडळ भेटून मग राहिलेल्या लोकांचे भाषण होतील आणि संपेल.
लाल बावटे की
जनसुरक्षा विधेयक मागे घेतलंच पाहिजे. जनसुरक्षा विधेयक मागे घेतलंच पाहिजे. चार श्रमसंहिता रद्द झाल्याच पाहिजे. चार श्रमसंहिता रद्द झाल्याच पाहिजे. हिंदीची सक्ती मागे घ्या. हिंदीची सक्ती मागे घ्या. देवेंद्र फडणवीस जागे व्हा. देवेंद्र फडणवीस जागे व्हा. सीपीएम जिंदाबाद. सीपीएम जिंदाबाद. लाल बडे की.